किती प्रश्न पडतात ग तुला. ये बस इथे, हं? सही कर. हे बघ, आत्ता मी तुला एवढंच सांगतो की शंतनूला ठोकायला माझ्यापेक्षा एलिजिबल आणि परफेक्ट माणूस तुला नाही मिळणार.
त्यापेक्षा डिवोर्स पेपरवर सही करून मोकळी होते ना.
अरे बापरे, अचानक डिवोर्सचा मार्ग डोक्यात आला, अचानक कायदेशीर मार्ग. सही कर.
नाही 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 नाही. प्लॅन काय आहे हे कळल्याशिवाय मी सही करणार नाही.
तुला काय करायचंय का?
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. एका नव्या नाटकाच्या निमित्तानं आपण गप्पा मारणार आहोत या दोन कलाकारांसोबत. खरं तर यांनी मला थोडासा अभिनय करायला लावला एका व्हिडिओमध्ये, ते हे कलाकार.
आणि we just want to thank you, कारण अ, तुझ्यापासून त्या कॅम्पेनची सुरुवात केली आपण.
हो खूप.
So thank you so much dear.
केला का मी बरा अभिनय?
Thank you thank you.
अप्रतिम
हो हो हो. आम्ही आम्ही
ते काही मला जमलेलं नाही.
अभिनय. तू के-
नाटकाच्या आधी theatre च्या पडद्यावर तेच दाखवणार आहोत. इतका भारी.
हा मग झालं तर
तू सोड, तुला mastermind खरा कोण ते कळलंय का?
नाही ना, तेच जाणून घेण्यासाठी मी आली आहे. सो mastermind नाटकाचं नाव आणि त्यानिमित्तानं तुम्हा दोघांशी मी संवाद साधते. मास्टर माइंडशी जोडणं किती महत्वाचं वाटतंय?
ॲक्च्युली विजय काकांबरोबर नाटक करायची इच्छा होती. मागे एक केलं होतं ते, फार्स होतं ते. पण त्यांचा आवडता जॉनर हा आहे, सस्पेन्स थ्रिलर्स, मिस्ट्रीज. आणि ह्यामध्ये काम कराय अशा प्रकारचं एखादं नाटक मध्यंतरी दोन तीनदा काकांनी विचारलं होतं, नाटक करणार आहेस का? मी हो म्हटलं होतं, पण ते काहीतरी जुळले नाही, योग जुळून नाही आला. तर ह्यावेळी तो योग जुळून आलाय. त्यातून दोन पत्री नाटक असल्यामुळे मी झेप घेतली आणि त्यातून अदिती आहे असल्या असल्यावर मी डोळे झाकून उडी मारली होती. आणि मग कारण मी स्वतः ह्या पद पठडीतलं नाटक कधी केलेलं नाही, नाटक म्हणा किंवा अशा पद्धतीचा रोल कधी केलेला नाही. सो मजा येईल, एक वेगळं चॅलेंज आणि एक वेगळं थ्रिल आपल्याला अनुभवायला मिळेल, जेणेकरून आपण प्रेक्षकांनाही एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स देऊ शकू, अशी एक आशा मनात बाळगून मी आपलं प्रयत्न करतोय आता.
नक्कीच. पण दोघं सोबत असणं म्हणजे तुम्ही याआधी एकत्र काम केलेलं आहे, पण एकमेकांना कॉम्प्लिमेंट असणं आणि सोबत कोण को स्टार आहे हेही तितकंच महत्वाचं, तेव्हा ते काम इतकं छान पद्धतीने समोर येतं. तर ते कसं वाटतं आज असतात सोबत काम करत असताना?
मी तुला सांगू का, ह्या नाटकात खूप फिजिकॅलिटी आहे, म्हणजे अम, धरपकड आहे खूप.
हम्म.
आणि एक अनोळखी मुलगा माझ्यासमोर आणून ठेवला असता, मुलगा किंवा माणूस, तर अ, मला खूप दिवस लागले असते आणि कदाचित असं झालं असतं सुरुवात. पण I think we started on the note की हा काहीतरी घ- गळा पकडला किंवा हात पकडलाय, तर त्याच्या पुढचं आम्हाला करायचं होतं.
हम्म.
म्हणजे त्याच्या पुढचं आम्हाला त्याच्यानंतर काय करू शकतो, तर कम्फर्टेबल होण्यातले जे आठ दहा दिवस आहेत ते गेले नाही.
हम्म. बरोबर.
So I think we started on a better note when we started rehearsing for the play. तर एक बेसिक अंडरस्टँडिंग आणि अम, सवय असल्याचा एक तो फायदा झाला. आणि मास्टर माइंडचं म्हटलं, <laughs> विजय काकांबरोबर अनेक वर अनेक नाटकं वाचली. विजय काका मला नाटकं पाठवायचे, हे करूया मग हे करूया, मग ते काही कारणाने घडायचं नाही किंवा ते आमचं गणित जुळायचं नाही.
<laughs>
मला असं वाटतं you have to just wait for a right time, right place and right situation, right thing happens with you.
जब जब जो जो होना है.
हां, जो जो होता है. तो I think I am so happy that I just waited for the right time and मी घाई केली नाही कुठल्याच गोष्टीची आणि हे natak घडलं.
हं.
आणि या नाटकाची प्रोसेस एक वेगळीच प्रोसेस अनुभवायला मिळाली की जो एक झोपी गेलेला ब्रेन जागा झाला असं वाटतंय.
हां.
<laughs> So I am enjoying.
हां, कारण त्याच्यात बऱ्याच गोष्टी तुम्ही दोघंच ती जबाबदारी आहे. मला असं वाटतं गूढ अ, किंवा थ्रिल रंगमंचावर सादर करतो आपण, सुरुवातीपासून अ, शेवटपर्यंत ऑडियन्सला खिळवून ठेवायचं असतं आणि ती जबाबदारी मला वाटतं आणखीन तिसरं कलाकारही आहे, पण तुम्ही ते काही रिव्हील नाही केलं, पण अर्थात ती जबाबदारी तुम्हा दोघांवर आहे. ते सादर करणं त्याची एक वेगळी मजा असते, तर त्याबद्दल थोडं सांगा.
ॲक्च्युली आत्ता तीन तीन चार दिवसापूर्वी तालमीत एक गंमत झाली. शेवट जो आहे नाटकाचा त्यात थोडंसं डायलॉग्स आणि रेफरन्सेस वाईज थोडं रिस्ट्रक्चरिंग केलं आम्ही. म्हणजे आम्ही म्हणजे ही मुभा आम्हाला काकांनी एक तर दिली की तुम्ही करा, त्यातलं का म्हणजे तुम्ही करा, त्यातलं काय काढायचं आहे ते मी नंतर काढीन किंवा त्या जागी दुसरं काही बसवायचं असेल तर मी करीन, पण तुमचं डोकं चालवा, तुम्ही करा.
हं. हं.
सो तसं आम्ही केलं आणि ते करत असताना ते बेसिक स्ट्रक्चर आम्ही तयार केलं. ही म्हणली आपण अख्खा दुसरा अंक जरा बोलूया. तर दुसऱ्या अंकाच्या सुरुवातीला जी काही वाक्य होती ती माझी मलाच इतकी फोल वाटायला लागली बोलताना. म्हटलं अगं आता मला माहिती आहे नंतर जे काही घडणार आहे ते, तर मला हे कन्व्हिन्स कन्व्हिन्सच करता येत नाही, बोलताना कन्व्हिक्शनच आणता येत नाही.
हं.
तर ते आत्ता हा तू प्रश्न विचारल्यावर माझ्या लक्षात आलं की हे actually murder thrillers, suspense, psycho thrillers ह्यासाठी हे किती अवघड आहे कलाकार म्हणून. म्हणजे प परफेक्ट मर्डरचे आता जवळजवळ दोनशे अडीचशेच्या वर प्रयोग झालेत.
हो.
जेव्हा मला माहिती आहे माझ्यासाठी कलाकार म्हणून स्टेजवर उभा असताना मी माणूसही आहे, सो माझ्यासाठी त्यातलं थ्रिल संपलंय खरं तर.
हो. बरोबर.
मला माहिती आहे शेवटी पुढे जाऊन कोण कोणाचं काय खून करणार आहे, काय कोणाविरुद्ध काय कट केलाय वगैरे, तरीसुद्धा ते फ्रेशली सादर करणं हे अवघड आहे.
हं, हं.
कॉमेडीचं कॉमेडी वेगळ्या अर्थी अवघड आहे, पण कॉमिक कॉमेडीला किंवा फार्सला समोरच्या रिस्पॉन्सवर खूप अवलंबून असतं. म्हणजे त्याच्यावर आपण रिलाय करू शकतो. ह्या पंचला लाफ्टरला येते ती एनर्जी मिळून जाते.
हं.
इथे माझ्या ते हे आत्ता लक्षात आलं की अरे हे तेवढंच नवीन नाविन्याने तो सस्पेन्स आपल्याला उभा करायचा आहे, तर त्यांना ते खरं वाटणार आहे समोर बसलेल्या पाचशे हजार लोकांना.
हो.
आणि हे वेगळंच चॅलेंज आहे, म्हणजे कारण मी हे केलेलंच नाही आहे कधी, ते फारच इंटरेस्टिंग होणार आहे पुढे.
आणि तुम्ही अ, दोघं सातत्याने नाटकाशी नाळ जोडलेली आहे तुमची, त्यामुळे तुम्ही रंगमंच सोडत नाही आणि तो तुम्ही सोडू नये, कायम करत राहा प्रेक्षकांचं मनोरंजन. पण ती कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला सातत्याने नाटकाशी जोडून ठेवते, नाटकाकडे आकर्षित करते एक कलाकार म्हणून?
मला असं वाटतं म्हणजे माझी दोन कारणं आहेत. अम, पहिलं कारण माझा मुलगा सात वर्षाचा आहे, त्यामुळे फिल्मचं शूटिंग पंचवीस दिवस डायरेक्ट बाहेर जाऊन शूट करणं हे मला सतत जमणार नाही किंवा मला माझी प्रायोरिटी ठरली ठरली आत्ता मूल.
हं. बरोबर.
डेली सोपला खूप कमिटमेंट लागते आणि पूर्वीसारखे स्क्रिप्ट्स आता रेडी ठेवून आठ दिवस आधी शूट करायचे दिवस राहिले नाही आहेत अनेक कारणांमुळे.
हो.
त्यामुळे उद्याचं शूट आज रात्री बारा वाजेपर्यंत करणं हे मला फिजिबल होणार नाही.
हं.
आणि मला नेहमी असं वाटतं की माझ्यामुळे समोरच्याची चिडचिड का मी करायला लावू? So I they will be way so I I म्हणजे मी त्या ह्याच्यातनं सुट्टी घेतली. पण मला असं वाटतं नाटकाची कमिटमेंट ही रिहर्सल पुरती फिजिकली आणि प्रयोगांपुरती फिजिकली.
हं.
बाकी डोकं चोवीस तास तुम्ही त्या नाटकासाठी चालू ठेवू शकता, पण हे परवडणार आहे ही एक गोष्ट.
हं.
दुसरी एक गोष्ट मला असं वाटतं की तुम्ही सतत आतमध्ये जो बसलाय बे मेंदू त्याला सतत खरवडत राहणं आवश्यक आणि वेगवेगळ्या माणसांनी खरवडणं आवश्यक असतं.
हो.
त्यामुळे वेगवेगळ्या डिरेक्टरबरोबर काम केलं, वेगवेगळ्या बाजूनी वेगवेगळ्या पद्धतीने ते थोडंसं पॉलिशिंग केलं जातं असं वाटतं, कारण त्यांची प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते, पद्धत वेगळी असते आणि त्या पद्धतीमध्ये आपण स्वतःला मोल्ड करून पुढचा डायलॉग म्हणताना म्हणजे मी कधी कधी असा विचार करते हे नाटक ह्यांच्याबरोबर केलं असतं तर मी कशा पद्धतीने रिॲक्ट झाले असते, तर ती दिशा वेगळ्या माणसांनी वेगळ्या पद्धतीने दाखवली असती.
विचार. हं. हं.
पण आज that is the process ना टू आणि which is very interesting.
राइट. हं.
खूप मज्जा आली आहे हे करताना. आणि येस, ह्या प्रोसेसमध्ये सगळं आम्ही इन्व्हॉल्व होतो ना, म्हणजे लिखाण, एक एक वाक्य, एक एक शब्द, उजवीकडचा शब्द डावीकडे करूया का, हे करून बघूया का, मग हे वाक्य तू घ्यायला हवंस असं वाटतंय, मग नाही हे वाक्य कटच करूया असं.
हो.
ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा तुम्ही असता ना तेव्हा तुम्ही डोक्याने चोवीस तास त्या प्रोजेक्टमध्ये असता आणि ते असणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. आणि संपूर्णपणे झोकून देणं मला वाटतं ते नाटकाच्या बाबतीत करता येतं.
नाही, बेसिकली माझी दोन कारणं.
असतात तुझं काय असं?
पहिलं हे की चित्रपटापेक्षा टेलिव्हिजन करून ना एक कुठेतरी मेंदूला गंज चढतो, कारण तुम्हाला फार मेंदू वापरायची अपेक्षाच नाही आता टेलिव्हिजनला अनेक कारणास्तव. कारण it's always race against time. प्रश्न विचारून वेळ वाया नको घालवू रे, चल ना आलं ते कर, असं अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टी घडतात. त्यामुळे बुद्धीला गंज चढतो. नाटकाने त्या गंज चढलेल्या मेंदूला कलई मिळते, जे ही म्हणली खरवडलं जातं.
हं.
कारण you have to be thinking and you have to be on your toes, especially जेव्हा कार्य प्रयोग सुरू होतात तेव्हा तुमची एनर्जी तुम्हाला मेंटेन करून ठेवावी लागते. तुम्ही दिवसभर काय केले त्याच्याशी समोर तिकीट काढून बसलेल्या प्रेक्षकाला काही देणं घेणं नसतं. तुम्ही त्याच्यासमोर अडीच तास एनर्जीनी तुमचं काम प्रामाणिकपणेच केलं पाहिजे.
हो.
शूटिंगलाच नाही रे काल नाईट करून आलो, एक माझे दोन सीन गॅप दे ना मला, हे करू शकतो आपण, इथे नाही होऊ शकत.
ते करता. अगदी.
सो हा एक फिजिकली पण चॅलेंजचा भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की ही जिवंत कला आहे.
हं.
तुमच्यासमोर एक जिवंत माणूस त्या क्षणी एक काहीतरी सादर करतोय, जे सादर करणाऱ्याला समोर जिवंत माणूस बसून ते बघतोय.
श्वास ऐकू येतात एकमेकांचे एकमेकांना.
हं.
आत्ता ह्या क्षणी मी हे वाक्य जे बोललोय ते जर चुकलं तर मला आत्ता ते सुधारायची संधी नाही मिळणार आहे, त्यासाठी मला पुढच्या प्रयोगाची वाट बघायची आहे. आणि आत्ता माझं काय काम होतंय, ज्या काय दर्जाचं काम होतंय त्याची पावती मला आत्ता संपल्यानंतर तिसाव्या सेकंदापासून पुढे मिळत जाणार आहे. सो इतकी जिवंत कला असताना स्वतःला ता मापून बघण्यासाठी, कलाकार नट म्हणून स्वतःला मापून बघण्यासाठी एक चांगलं नाटक प्रामाणिकपणे सातत्याने करत राहावं प्रत्येकाने, असं माझं स्पष्ट मत आहे.
मला बघ, दोनच कलाकारांचं नाटक करतो ना तेव्हा गंमत असते. जेव्हा जास्त कलाकार असतात ना
हां,
हं.
तेव्हा दहा टक्के दहा टक्के दहा टक्के चाळीस टक्के अशी तुमची एनर्जी वाटलेली
हं.
विभागणी होते.
असते. इथे पन्नास आणि पन्नास
हो.
किंवा शंभर आणि शंभर एवढी एनर्जी, एवढीच विभागणी असते आणि त्याला पर्याय नाही आहे, कारण दोघांपैकी एकाकडनं जरी लक्ष हललं
बरं आहे.
हं.
लोकांचं तर बोर होणार त्यांना सरळ.
बरोबर.
लोक काय असा विचार करणार नाही, अय्या हे बघ ना किती छान आहे ना ह्या झाडामागचं, ते त्या झाडामागचा नारळ, कारण तो खोटा आहे हे त्यांना माहिती असतं.
हं. अगदी.
लोकांचं सिरियल बघताना साडी, चार ॲक्ट्रेसेस साडी दागिने यांच्याकडे
साडी दागिन्यांकडे जातात.
हो, त्याच्याकडे लक्ष म्हणजे.
लक्ष असतं. इथे साडी दागिने तिसऱ्या मिनिटाला लोक विसरतात, कारण तेच दिसणार असतं आपल्याला.
हो.
हो,
साधारणतः कॉस्ट्युम चेंज नसणाऱ्या ह्या ह्यासारख्या नाटकांमध्ये पाचव्या मिनिटानंतर त्यांची उत्सुकता टू फाइंड नाविन्य संपलेली असते. त्यामुळे ते नाविन्य तुम्ही तुमच्या शंभर टक्के प्रयोगातनं देणं अपेक्षित असतं जेव्हा दोन कलाकार असतात तेव्हा.
हो.
आणि ती जबाबदारी घेतल्यानंतर, पेलल्यानंतर जेव्हा प्रयोग संपतो आणि तो लोकांना आवडतो, त्याच्या मागची एक्साइटमेंट किंवा आनंद खूप भारी असतो, मी तुला सांगतो. So I am here only because of that.
हं. पण अ, आता तू जसं सांगितलं ना पन्नास पन्नास टक्के ही जबाबदारी वाढली आहे. मला वाटतं कलाकार म्हणून आणखीन स्वतःला एक्सप्लोअर करता येतं अशा पद्धतीच्या विषय किंवा अशा पद्धतीच्या नाटकांमधनं.
प्रश्नच नाही. अं, याआधी पण आम्ही जे नाटक केलं ते दोन तीन पात्री होतं, पण क्षितिज झारापकर होता तो जरी अख्खा वेळ स्टेजवर असला तरी त्या नाटकातही असंच होतं की जर हिचं ही जर का काही सपोज विसरली एखादं वाक्य तर ना तो हिला मदत करू शकणार आहे ना मी, अशी पात्र रचना होती.
हं.
मी विसरलो तर ह्या दोघांपैकी कोणी, आता तुला असं म्हणायचं असेल असं काहीच होणार नाही.
करू नाही शकत.
सो ते अलर्ट असणं आणि त्या एनर्जीचा, मग क्षितिज अख्खा वेळ स्टेजवर आहे, त्याला अख्ख्या नाटकात जर सपोज दहा हजार वाक्य वीस हजार वाक्य असतील नाटकात तर त्यातली जवळजवळ नऊ हजार हिला होती, नऊ काय जास्तीच अकरा हजार हिला होती, सात हजार मला होती आणि उरलेली काय असतील ती त्याला होती.
हं.
पण म्हणून तो कंटाळून बसलेला नाही चालणार आहे, त्यालाही तेवढंच अलर्ट राहावं लागणार आहे.
हं.
दोन पात्री नाटकामध्ये पुन्हा आत्ता ह्या नाटकातही असंच आहे की ही जर मी जर कुठे मध्येच ब्लँक बिंक झालो तर ही मदत नाही करू शकणार आहे. बरं इथे तो तिसरं कोणी पण नाही आहे इकडे तिकडे मदतीसाठी बघायला, म्हणजे ते जे छुपं पात्र आहे ते सोडल्यास, पण ते अशी मदत नाही करू शकणार आहे आम्हाला.
हं. हं. बरं.
टेनिसची मॅच आहे.
त्यामुळे this is absolutely a tennis match.
हां.
आणि मी सर्वच करायची विसरलो तर हिला रॅकेट किटमध्ये टाकून घरी जावं लागेल.
ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्हाला अलर्ट राहायचंय. मला वाटतं हीच तुमची कमाल आहे आणि हीच तुमची कला.
ट्वेंटी फोर सेवन. आणि आणि त्यातून अजून एक चॅलेंजचा भाग म्हणजे जो प्रपोजलमध्येही होता आणि इथेही आहे, एक सीन एक अंक, ब्लॅकआउट नाही, एक्झिट म्हणजे जेमतेम खोलीत जाऊन आला एवढी एक्झिट, किंवा
हम्म.
मला तर ती पण नाहीये.
बाहेर जाऊन आली एकदा एवढी एक्झिट.
एक हा.
आणि त्यातून रिअल टाईम गोष्ट सुरू होते संध्याकाळी साडेचारला आणि संपते साडेसहाला, आणि आमचं नाटक ॲक्च्युली दोन तासाचंच आहे. सो ती सगळी व्यवधानं, म्हणजे आत्ता सलग आपण बोलतोय दहा मिनिटं, एका पॉईंटला तोंड कोरडं पडतं, ते होणार ना इथे.
हम्म. अगदी हो.
सो ते सगळं करून दाखव करणं गरजेचं आहे. म्हणजे जरी एक्झिट असली, आलो आम्ही बाहेर, तरी सलग अर्धा तास आम्ही समोरासमोरचं बोलत असू, दोन माणसं बोलायला लागली तर एका पॉईंटला पाण्याचा घोट घेतला जातो नॅचरली.
हम्म.
त्या सगळ्या गोष्टी पण इन्कॉर्पोरेट करणं ह्या खूप रिअल टाईम प्लेमध्ये मला ह्या गोष्टी इंटरेस्टिंग वाटतात. सो हे नवीन नवीन एक्सप्लोअर करण्याच्या जागा खूप आहे त्या नाटकात.
आणि तुम्हाला फिजिकली तितकंच त्यात झोकून द्यावं लागतं, ती ही एक मजा असते. अर्थात तुम्ही प्रेक्षकांना शेवटपर्यंत खिळवून ठेवता आणि तुम्ही तिथे शेवटपर्यंत स्वतःला झोकून दिलेलं असतं आणि ही मजा मला वाटतं या नाटकातून अनुभवायला मिळणार आहे. माझी उत्सुकता वाढली आहे तुमच्याशी बोलून, तर लवकरच मला तालीम बघायची आणि मग नाटकही बघायचं. <laughs> शुभेच्छा.
जरूर.
शुभेच्छा, thank you. तू विचार ना तुझ्या प्रेक्षकांना कोण वाटतंय मास्टरमाइंड कोण?
कोण वाटतंय?
म्हणजे आम्ही दोघं का
हा
आम्ही दोघं का आणखीन तिसरं कोणी?
तिसरंच कोण?
हो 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 मी नक्कीच विचारते, कारण या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सांगा कोण तुम्हाला कोण वाटतंय मास्टरमाइंड. आणि हां हां
जो बरोबर उत्तर देईल ना त्याला आम्ही गिफ्ट देणार आहोत.
हो का, मग ते येतीलच comments. <laughs> Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.